Audio Jungle.
लतिका गांधी फौंडेशन मानवतावादी कार्य करणारी स्वयंसेवी संस्था. पृथ्वीराज पाटील. पद्मश्री डॉक्टर विजयकुमार शहा यांच्या भगिनी लतिका देशपांडे यांच्या नावानं रचनात्मक उपक्रम राबवणारी लतिका गांधी फौंडेशन ही मानवतावादी कार्य करणारी स्वयंसेवी संस्था आहे. संस्था रक्तदान आणि आरोग्य शिबिरं भरवून आणि शाळांना पिण्याच्या पाण्याचं फिल्टर भेट देऊन गोरगरीब विद्यार्थी, बहुजन समाजातल्या लोकांचं आरोग्य संवर्धन कार्य करते. ही अत्यंत प्रशंसनीय बाब आहे. सांगलीसाठी शुद्ध आणि मुबलक पाणी पुरवठा होत नाही ही दुर्दैवी बाब आहे. शहरातल्या सर्वांना आपल्या हक्काचं शुद्ध आणि मुबलक पाणी पुरवठा होण्यासाठी मी सातत्यानं पाठपुरावा करत आहे. शालेय विद्यार्थी आणि नागरिक यांना होणारे आजार हे मोठ्या प्रमाणात दूषित पाण्यामुळे होतात. सांगलीचे विद्यार्थी आणि नागरिक या गंभीर समस्येनं चिंतित असताना लतिका गांधी फाउंडेशननं सांगलीत शाळेतल्या मुलांसाठी वॉटर फिल्टर भेट देऊन मानवतावादी रचनात्मक उपक्रम राबवला. रक्तदान आणि आरोग्य शिबिर आयोजित करून फाउंडेशन सांगलीचे आरोग्य जपण्याचा सतत प्रयत्न करत असतं. याबद्दल फाउंडेशन कौतुकाला पात्र आहे, असे उद्गार पृथ्वीराज पाटील यांनी काढले. लतिका गांधी फौंडेशन सांगली यांच्या सौजन्यानं स्वर्गीय उज्ज्वलाताई अभय शहा कागलकर यांच्या स्मरणार्थ शिशु विकास मंडळ सांगली संचलित डॉक्टर देशपांडे बाल विद्या मंदिर सांगली इथं पिण्याच्या पाण्याचं फिल्टर भेट देऊन या उद्घाटन कार्यक्रमात प्रमुख पाहुणे म्हणून ते बोलत होते. पृथ्वीराज पुढे म्हणाले, डॉक्टर लताताई देशपांडे, डॉक्टर विजयकुमार शहा हे कायम जनसेवेत व्यस्त राहून विद्यार्थी आणि सांगलीकर यांच्या हिताचं काम करत आहेत. शिशु विकास मंडळाचे डॉक्टर देशपांडे बालविद्या मंदिर ही गोरगरीब गरजू विद्यार्थ्यांना शिक्षण देणारे सांगलीचं वैभव आहे. यावेळी संस्थेच्या अध्यक्षा श्रीमती डॉक्टर लताताई देशपांडे, पद्मश्री डॉक्टर विजयकुमार शहा, लतिका फाउंडेशनचे अध्यक्ष कबीर मगदूम, विजयदादा कडणे, अशोक थोरात सर, शहानवाज फकीर, अमोल गवळी, ज्ञानेश्वर वाघ, साहिल मगदूम, अझरुद्दीन बेग, सत्यजित कराडकर, प्राध्यापिका वैशाली शिंदे तसंच डॉक्टर देशपांडे बालविद्या मंदिरचे सर्व शिक्षक कर्मचारी वृंद उपस्थित होते.